काय केलं तोंडाला बाबूनी? काय केलं? काय केलं? मानस सोबत चालली आहे सकाळी सकाळी मस्ती. मायरा गेली स्कूलमध्ये. आज तिचा दिंडीचा प्रोग्राम होता स्कूलमध्ये. तिची तयारी करून देताना ह्यानी सुद्धा सगळी लिपस्टिक तोंडाला लावून घेतली आहे बघा. म्हटलं आता सकाळी सकाळचा टाइम आहे, मस्त फ्रेश वातावरण आहे, तर मानसला घेऊन जरा वेळ बसावं. तू दाखव, जीभ दाखव. चहा वगैरे पिऊन झाला आमचा, चहा वगैरे पिऊन झाला आमचा. तसं तोंडात बोट घालून ये. शिशी असतंय ते, शिशी असतंय, शिशी असतंय. हो, अरे पडशील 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 पडशील. चला किती वेळ बसायचं अजून? घरातली कामं आवरायची, घरातली कामं आवरायची. विठ्ठल विठ्ठल. दीदी काय करत होती? विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. <laughs> गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना. चल, good morning, good morning, good morning.
शी बाबा, तोंडात हात घालते. हे बघा, असा मेकअप केला होता मी मायराचा. मायरा दाखव आपल्या फॅमिलीला तुझा मेकअप मी कसा केला होता. सकाळी काही मेकअप करताना शूट घेतला नाही, कारण मी घरी एकटीच होते. मानसला पण पाहायचं होतं, हिची पण तयारी करायची होती, त्यामुळे तिचं काही मी म्हणजे शूट घेतला नाही सकाळी. आणि ही कुंडी मी अशी बनवली होती बघा, दाखव तुम्हाला आयडिया येईल ज्याला कोणाला म्हणजे करायचं असेल तर. ही साधी कुंडी आहे म्हणजे काळ्या रंगाची, पण आम्ही त्याला लेस लावून थोडीशी डिझायनर बनवली. रात्रीचं सगळं हे काम चालू होतं, तो पण शूट घेतला नाही मी रात्रीचा कुंडी बनवताना, कारण खूप लेट झालं होतं, उशीर झाला ना. बघा मायरा कशी दिसते. मायरा इकडे ये, समोर ये. एवढी हाईट झाली तुझी, बापरे. मागून दाखव. आता हे फुलं वगैरे सगळे पडून गेलेत, हे पण खाली निघलंय. हे असं होतं. थांब एक मिनटं, मी बसवते. धर गं गौरंगी. हे पहा, ही साडी पिन आहे, पण ही डोक्याला मस्त दिसत होती म्हणून लावली. तर हा झाला मायराचा लुक आजचा. तरी मेकअप पूर्ण खराब झाला आहे. सकाळी ती 7 वाजता गेलेली स्कूलमध्ये. तर कसा वाटला आजचा मायराचा मेकअप कमेंटमध्ये नक्की सांगा. मायरा सकाळी स्कूलला लवकर गेली होती आणि आता तिला भूक लागली होती, तर ती म्हटली मला काहीतरी खायला दे. तर मी म्हटलं चल गरम गरम धपाटे बनवूया, कारण मी सुद्धा अजून नाश्ता केला नाही आहे. मग ती म्हटली ठीक आहे चालतंय बनव. म्हणून आता इथे चाललेली आहे माझी धपाट्याची तयारी. कुणी कुणी याला थालीपीठ वगैरे सुद्धा म्हणतात, तर तुम्हाला त्याची रेसिपी माहीतच असेल, नसेल माहीत तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथे चाललेली आहे धपाट्याची तयारी आणि मानससुद्धा मध्ये मध्ये करतोय. तर मायराला म्हटलं पटकन बनवते मी, तोपर्यंत मानस आणि तू खेळ, कारण ती सकाळी बिना काही खाताच गेली होती आणि सगळी तयारी करण्याची गडबड वगैरे चालू होती, त्यामुळे नाश्ता काही बनवणं झालंच नाही. तिला 7पर्यंत स्कूलला पोहोचायचं होतं त्यामुळे. तर इथे माझं आता मी धपाटे बनवायला घेतलेले आहेत बघा. ही सर्व म्हणजे पूर्वीपासून आलेली पद्धत आहे अशी धपाटे बनवायची. एका कपड्यावरती पीठ अंथरून त्याला थोपटून थोपटून गोल आकार द्यायचा, पातळ करायचं आणि अशाच पद्धतीनं बहुतेक सर्वजण धपाटे बनवत असतील. मी सुद्धा असेच बनवते, कारण सगळ्यांचं मी असंच पाहत आलेले आहे. आजी, आई वगैरे, मावशा वगैरे अशा पद्धतीनंच बनवतात, त्यामुळे मला सुद्धा अशा पद्धतीनंच बनवायला येतं. दुसरी पद्धत मला तरी काही माहिती नाही आहे, पण बघा अशा हातानेच एकदम छान आणि गोल आकार वगैरे येतो, पातळ आपल्याला जसं पाहिजे तसं बनवता येतं धपाटे. आणि मायराला सुद्धा भूक लागली होती, सकाळी खूप लवकर गेली होती, म्हणून धपाटे असं झटपट होतात, म्हणून तिला म्हटलं चल आपण धपाटेच करून खाऊया. आणि गरम गरम लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत एकदम टेस्टी लागतात.
तुमच्याकडे सुद्धा असे धपाटे किंवा थालीपीठ करून खाल्ले जातात का, किंवा तुमच्याकडे काय पद्धत आहे ती मला कमेंटमध्ये सांगा. कारण गाव बदललं की पद्धत बदलते असं म्हणतात. त्याच पद्धतीनं कोणाकोणाचं वेगळं असेल किंवा कोणाचं माझ्यासारखंच असेल तर बघा, इथे मी लाटण्याचा वापर करून म्हटलं चला पातळशे मऊशे बनवावेत, पण ते शेवटी धपाटेच आहे, त्याला धपाटे देऊनच त्याला सरळ करावं लागतं. लाटण्यानं काही झालं नाही, म्हटलं ठीक आहे, पण प्रयत्न मी करून पाहिला, कारण मला वाटलं होतं की पातळ वगैरे होऊ शकतात, पण ऑलरेडी त्याचं पीठ पातळ असतं, त्यामुळे ते लाटण्याला चिकटलं जातं, व्यवस्थित होत नाही. नंतर माझ्या लक्षात आलं, पण म्हटलं चला एक ट्राय तरी करूया, म्हणून ट्राय करण्यासाठी घेतलं होतं मी, पण जमलं नाही ते. तर बघा, धपाटे बनवता बनवता मायरासोबत सुद्धा माझं बोलणं चालू आहे, पण तिला काही शूटमध्ये मी घेतलं नाही, कारण बऱ्याच जणांचं असं म्हणणं आलं की तिला जास्त शूटमध्ये घेत जाऊ नको, आत्ता सध्या तिच्या अभ्यासाकडे स्टडीकडे लक्ष दे म्हणून. तर ते मी सुद्धा आता तेच करण्याचं ठरवले, तिला जास्त शूटमध्ये कुठल्या ह्याच्यामध्ये घेत नाही मी. अशा पद्धतीने सर्व धपाटे मी बनवून घेतले. आणि इथे बघा कोथिंबीर वडीसुद्धा केली, कारण कोथिंबीर आता स्वस्त होते, कारण ज्या सीझनमध्ये आपल्याला जे स्वस्त आणि भरपूर खायला मिळेल ना त्यावेळी तर नक्कीच खायला पाहिजे. मागच्या मध्यंतरी 40-50 रुपयाला एक पेंडी अशी कोथिंबीरची मिळायची आणि आता 10 रुपयामध्ये एक किंवा कुठे कुठे 10 रुपयामध्ये दोनसुद्धा कोथिंबीरच्या पेंड्या मिळतात. आणि मी आत्ता बाजारातनं घेऊन आले होते आणि स्वस्त भेटली, तर म्हटलं चला कोथिंबीर वडीसुद्धा बनवूया धपाट्यांसोबत. आणि कोथिंबीर वडी जवळपास एक आठवडाभर टिकते, म्हणजे ते असं वाफेवरती वाफलून घ्यायच्या सर्व कोथिंबीर वड्या आणि न तळता किंवा न शालो फ्राय करता अशाच आपल्या एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या आणि त्या फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या, म्हणजे ते आठवडाभर टिकतं आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण असं शालो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकतो. मी तर आता शालो फ्रायच करते, कारण जास्त तेलकट वगैरे खाणं शक्यतो सर्वांनी टाळलं पाहिजे. मी ते जिरे मोहरीचा तडका दिला आणि त्या शालो फ्राय करून घेते मी कोथिंबीर वडी, कारण जास्त तेलकट खाण्यापेक्षा असं सुद्धा क्रिस्पी होऊ शकतात. फक्त गॅस एकदम कमी ह्याच्यामध्ये ठेवायचा आणि बराच वेळ ती वडी त्याच्यावरती तव्यावरती ठेवल्यानंतर खूप क्रिस्पी होते. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. तेलामध्ये जास्त तेलकट वगैरे आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं नाहीये, त्यामुळे अशा पद्धतीनं करून पहा. तर आज इथे माझा स्वयंपाक वगैरे सर्व झाला आणि त्यानंतर मी थोडंसं कपाट आवरण्यासाठी घेतलं, कारण मला एकही वस्तू अशी मिळत नव्हती. तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की किती मी व्यवस्थित वगैरे सर्व ठेवलं होतं आणि नंतर थोड्या दिवसानंतर पाहिलं तर जे व्हायचं तेच झालं. प्रत्येक लेडीजचं असंच असतं, खूप हौशेनं ती सगळं कपाट वगैरे आवरून ठेवते आणि नंतर काही दिवसानंतर किंवा काही महिन्यानंतर पाहिलं तर प्रत्येकाची अवस्था हीच असते. तर माझं इथे कपाट एकदम खराब झालं होतं, खूप वाईट अवस्था झाली होती माझ्या कपाटांची, बांगड्यांची. सगळ्या बांगड्या मानसनी खोलून खोलून सगळ्या एकत्र करून टाकल्या होत्या बॉक्समध्ये.
तर म्हटलं ते आपण सर्व व्यवस्थित ठेवूया आणि जे काही म्हणजे प्रत्येकाचे सेक्शन किंवा प्रत्येकाचे वेगवेगळे बॉक्स बनवूया म्हणून मी सर्व काढलेलं आहे. आणि बांगड्यांचं काय व्हायचं, बॉक्समध्ये ठेवल्यानंतर त्या मला भेटायच्या नाही. मला कुठल्या मॅचिंगच्या बांगड्या हव्या पाहिजेत त्या अशा लवकर मिळत नव्हत्या, कारण मी अगोदर त्याला पेपरचं असं रॅपर लावलं होतं आणि ते एक मला सेट शोधण्यासाठी पूर्ण खोलून बघावं लागायचं, पाहिजे तोच लगेच मिळत नसायचा. त्यामुळे माझ्याकडे एक प्लास्टिकच्या अशा छोट्या छोट्या बॅग होत्या, म्हटलं त्याच्यामध्येच पॅक करूया, कारण ते ट्रान्सपरंट असल्यामुळे मला लगेच जे पाहिजे ते लगेच घेता येईल आणि एवढा सगळा पसारा होणार नाही. त्यामुळे मग मी थोडंसं जास्त वेळ खर्ची जाऊ द्या असं म्हटलं आणि हे सर्व सेपरेट करून ठेवण्याचा प्रयत्न करते. मला माहिती आहे काही दिवसानंतर सेम तीच अवस्था होणार आहे, पण आत्ता तरी आपल्याला समाधान वाटतंय ना की मी आवरून ठेवलं म्हणून. आणि कदाचित असं केल्यानंतर थोडासा कमी पसारा होईल असं मला तरी वाटतंय. चला बघूया आता किती दिवसानंतर मला परत कपाट आवरावं लागेल ते. कपाट म्हणजे फक्त जे काही बांगड्या वगैरे जे काही आपलं मेकअपचं थोडंसं जे काही असतं साहित्य तेच फक्त आत्ता आवरतीये, कारण साड्या वगैरे ते सुद्धा खराब झालेलंच आहे, त्याच्यात काही डाऊट नाही. पण म्हटलं अगोदर हे करूया, कारण मला थोडंसं शूट वगैरे काही करायचं असेल तर पटकन घ्यायला आणि पटकन ठेवायला मदत होते. मानस झोपल्यानंतरच तेवढ्याच वेळामध्ये मला शूट करून तो व्हिडिओ एडिट वगैरे करून मला तो अपलोड करायचा असतो, त्यामुळे सर्व ही गडबड चालू आहे बघा. कारण ज्यावेळी मी शूट करायला घेते त्यावेळी जर सर्व असं शोधाशोध करण्यामध्येच माझा वेळ गेला तर मानस नक्कीच म्हणजे अर्ध्या शूटमध्येच तो उठतो आणि प्रत्येक वेळी हेच होतं. म्हणून मी थोडंसं मनावर घेऊन आता म्हटलं चला हे आवरून ठेवूया. तर बघा सर्व पॅक वगैरे करून ठेवलं, तर बांगड्या अशा सेट करून ठेवल्या होत्या, बघा कशा छान वाटतात आणि ट्रान्सपरंट आहे, लगेच मला कळून सुद्धा येईल हे, आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसत होतं. आणि मला हे सर्व आता बॉक्समध्ये न ठेवता या ड्रॉवरमध्ये ठेवायचं होतं कपाटाच्या. तर बघा हे सर्व मी सेट लावून घेते इथे, तुम्ही सुद्धा ट्राय करा, खूप भारी वाटत होतं, दिसतंही छान आणि आपल्याला वेळ कमी सुद्धा लागतो लगेच सापडल्यानंतर. खूप भारी, मला तर खूप भारी वाटत होतं हे सर्व. पहा हे सर्व ठेवून घेते मी. तर तुम्हाला आजचा आपला ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आपले ब्लॉगमध्ये अजून काय पाहायला भेटेल ते सुद्धा मला कमेंट करा. आपले ब्लॉग आवडतात का, कुठल्या टॉपिकवरती मी अजून व्हिडिओ बनवायला पाहिजे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या ब्लॉगची तुम्हाला काही मदत होते का तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या दररोजच्या जीवनामध्ये, ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आपला हा ब्लॉग चॅनल तर आहेच, पण त्याचबरोबर सात मराठी माणसाला हा आपला दुसरा एक ब्लॉग चॅनल आहे, त्यावरती आपण मराठी माणसाला सपोर्ट करण्यासाठी, त्यांच्या बिझनेसला सपोर्ट त्यासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तो अजून चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला, सर्वांनी काळजी घ्या.